जुना राजवाडा पोलीस स्टेशनमध्ये त्याला हजर केलेला आहे. अगदी काही वेळात 11 वाजता त्याची वैद्यकीय चाचणी होणार आहे. शिवाजी महाराजांचा अपमान करणारा आणि इंद्रजीत सावंत यांना धमकी देणारा कोरटकर तेलंगणामध्ये त्याला काल बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत. फरार होता, तब्बल 30 दिवसांनंतर पोलिसांच्या तावडीत तो सापडलेला आहे. तब्बल 30 दिवसांनंतर पोलिसांनी कोरटकरला ताब्यात घेतलं असल्यानं अनेक प्रश्न देखील उपस्थित झालेले आहेत, तर्कवितर्क लढवले जात आहेत. मात्र आता आज कोरटकर सोबत नेमकं काय घडतं, कशी कारवाई होते, किती दिवसांची कोठडी दिली जाते, बघणं महत्त्वाचं. prashant koratkar याला पोलिसांनी अटक केली. त्यानंतर सोशल मीडियाच्या माध्यमातून एक पोस्ट व्हायरल झाली. कोल्हापूरमधल्या मावळ्यांनो पायतान घेऊन कोरटकरच्या स्वागताला या, ही पोस्ट व्हायरल झाली. कोरटकरला न्यायालयामध्ये हजर करण्यापूर्वी पायतान घेऊन स्वागताला या अशी पोस्ट बघायला मिळते. प्रशांत कोरटकरने छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अपशब्द वापरले, त्यामुळे कोल्हापूरकरांकडून आता संताप व्यक्त होत असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळतंय. त्यामुळे हा मुद्दा जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. पायतान घेऊन स्वागताला या असं सुद्धा यावेळेस कोल्हापूरमध्ये सांगितलं जात आहे. त्या संदर्भातली पोस्ट सुद्धा व्हायरल झाली असल्याचं बघायला मिळतंय.
कोल्हापूर आमचं शिवभक्त संपूर्ण तयार आहे या कोरटकरचं स्वागत करायला कोल्हापूरच्या पायतानानं. आणि लाल मिरच्या देखील कोल्हापूरच्या आहेत, त्या कशा आणि कुठं मारायच्या हे देखील आम्हाला कळतं. सरकारनं ध्यानात ठेवावं, पुन्हा जर कोरटकर सारखी पैदा जर इथं जन्माला आली तर लक्षात घ्या, तुमचीही गाई केली जाणार नाही. आणि ध्यानात ठेवा, तुम्ही लक्षात घ्या, आमच्यासारखे कडबे शिवभक्त मराठा मावळा आहे ना, तो बरं शिवरायांच्या बद्दल जो जो बोलल तेव्हा ठोकल्याशिवाय राहणार नाही.